Hello friends, S T teaching या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. पंधरा ऑगस्टनंतर तुमची प्रथम चाचणी परीक्षा सुरू होत आहे, त्यामुळे आजपासून चाचणी परीक्षेच्या व्हिडिओ अपलोड करणार आहे. तुम्ही मागील वर्षाच्या चाचणी परीक्षांच्या व्हिडिओंचाही अभ्यास केल्यास चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होणार यात शंकाच नाही. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, ती अवश्य पहा. आज आपण इयत्ता पाचवीची मराठी विषयाची प्रथम चाचणीची प्रश्नपत्रिका सोडवूया. प्रश्न पहिला अ आहे, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. तीन गुणांसाठी विचारलेला आहे. बंडूचे कपडे कोणी शिवले? उत्तर आहे, बंडूचे कपडे धोंडू मामाने शिवले. दुसरा प्रश्न, कविताचे पाय कशामुळे कणखर बनले? उत्तर, कष्टप्रद अनुभवांमुळे कविताचे पाय कणखर बनले. तिसरा, मुंग्या कशाच्या साह्याने गंध ओळखतात? उत्तर, मुंग्या मिशांच्या साह्याने गंध ओळखतात. पुढचा प्रश्न आहे ब, कवितेच्या ओळी पूर्ण करा. असा भाऊ चांगला तर डॅश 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 नंदी तरी झुंपीन गबाई. मधल्या दोन ओळी लिहायच्या आहेत तुम्हाला. असा भाऊ चांगला तर दारी रथ आणील ग बाई, असा रथ चांगला तर नंदी तरी झुंपीन ग बाई. दोन ओळीमधल्या तुम्ही पूर्ण करायच्या आहेत. प्रश्न दुसरा अ, खालील प्रश्नांची दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. त्यातला पहिला प्रश्न आहे, कविता राऊतला सावरपाडा एक्सप्रेस का म्हणतात? उत्तर, कविता राऊत राष्ट्रकुल व आशियाई क्रीडा स्पर्धातून आंतरराष्ट्रीय धावपटू म्हणून उदयास आली. सावरपाड्यासारख्या दुर्गम भागातून जलद धावणारी धावपटू म्हणून नावारूपाला आली, त्यामुळे कविता राऊतला सावरपाडा एक्सप्रेस म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, वाघाचे क्षेत्र कशावरून ओळखता येते? उत्तर, पावलांचा आवाज होऊ नये म्हणून वाघ पालापाचोळ्यातून चालत नाही. तो पाऊल वाटेने किंवा नदी नाल्याच्या पात्रातून वाळूवरून चालतो. अशा पाऊलवाटा किंवा नदी नाल्यातली ओली वाळू तपासल्यावर त्या वाळूत वाघाचे पाऊल ठसे आढळतात, त्यावरून वाघाचे क्षेत्र ओळखता येते. हे दोन प्रश्न चार गुणांसाठी आहेत. पुढचा प्रश्न आहे ब, खालील वाक्प्रचार व त्यांचे अर्थ यांच्या योग्य जोड्या लावा. एका बाजूला वाक्प्रचार दिस दिलेले आहेत आणि दुसऱ्या बाजूला अर्थ दिला आहे आणि मध्ये उत्तराला क्रमांक टाकायचा आहे अ ब क पैकी. कणखर बनणे म्हणजे काटक बनणे, ब ही जोडी. दाह होणे म्हणजे आग होणे, क ही जोडी लागते. आणि सार्थकी लागणे म्हणजे धन्यता पावणे, अ ही जोडी पूर्ण करायची आहे.
प्रश्न तिसरा अ, खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा दोन गुणांसाठी. अरण्य जंगल, क्रीडा खेळ, वीर शूर, नदी सरिता. त्यातला ब प्रश्न आहे, खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा दोन गुणांसाठी. सजीव निर्जीव, फरक साम्य, राजा रंक, विष अमृत. चार दिलेले आहेत दोन्ही ठिकाणी समानार्थी आणि विरुद्धार्थीमध्ये, तर तुम्ही दोन तुम्हाला दोनच विचारण्यात येतील. क प्रश्न, खालील शब्दांना प्रत्यय लावून नवीन शब्द लिहा. दार हा प्रत्यय लावायचा आहे. इनामदार, हवालदार, बहारदार. पुढचा आहे इक, सामाजिक, कौटुंबिक, जागतिक, नागरिक. अशा पद्धतीने तुम्ही प्रत्यय लावून शब्द करायचे, तयार करायचे. पुढचा प्रश्न आहे ड, खालील रिकाम्या जागी योग्य सर्वनाम लिहा. खुशबू अभ्यासू आहे, टिंबटिंब रोज शाळेत जाते. आता खुशबू अभ्यास अभ्यासू आहे, ती रोज शाळेत जाते, म्हणून ती हे काय सर्वनाम. प्रणित छान गातो, टिंबटिंब आवाज गोड आहे. प्रणित छान गातो, त्याचा आवाज गोड आहे, त्याचा हे काय आलं सर्वनाम रिकाम्या जागी आपण भरलेलं आहे. तर विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, तुम्हाला चाचणी परीक्षेविषयी काही शंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात. मी प्रत्येक विद्यार्थ्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करीत असते. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर करा. प्रथमच आला असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह.